नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर एस एस सी किंवा स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत जी जे आहे एम टी एस आणि हवालदार यासाठी तुम्ही अप्लाय केला असेल तर तुमच्याकरिता खूप सारे विद्यार्थी मराठी स्टडी मटेरियल शोधत आहेत. आणि मी अगोदर म्हटलं होतं की मराठी स्टडी मटेरियल आपण प्रोव्हाइड करू ज्यामध्ये तुमची जास्तीची तयारी होईल. तर तशा टाईपची आम्ही दहा प्रश्नपत्रिका काढणार आहोत. बॅच सुरू झालेली आहे, पहिली प्रश्नपत्रिका आलेली आहे. बॅच जॉईन करून घ्या. फी फक्त शंभर रुपये आहे आणि परीक्षेपर्यंत तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका अगदी म्हणजे टॉप टॉप लेवलचे प्रश्न या ठिकाणी आमच्या टीमने ॲनालिसिस करून काढत आहोत. अवश्य बाय करून घ्या. खाली नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन फीस पेड करून व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाका आणि वेळापत्रकानुसार तुम्हाला जवळपास दहा प्रश्नपत्रिका परीक्षेपर्यंत मिळून जातील. आणि काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि प्रश्नपत्रिकेचा दर्जा कसा असणार आहे, जे प्रश्न आत्तापर्यंत वारंवार आलेले आहेत, जे महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न आपण मराठीत प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. कारण का मराठीमध्ये सिलेबस आहे, पेपर आहे, तर त्या प्रश्नांचं प्रश्नपत्रिकेचं ट्रान्सलेट करून या ठिकाणी विद्यार्थ्यापर्यंत पोहोचावं, त्यांना फायदा व्हावा, त्यामुळे सर्व आम्ही जे आहे जे लेवल आहे एस एस सीचा त्याच लेवलचे प्रश्न आणि आलेले प्रश्न असे सगळे एकत्रित करून तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे पी डी एफ. अवश्य सोडून पहा. एवढं जर केलात तर तुमची जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के तयारी होईल एवढी खात्री आम्ही देऊ शकतो. आणि करंट अफेअरच्या सुद्धा नोट्स अवेलेबल झाल्या किंवा चालू आहे ते सुद्धा जसे होतील तसे मी प्रोव्हाइड करेन. तर अवश्य बाय करून घ्या. आणि प्रश्नपत्रिका सगळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थितरित्या जसा पॅटर्न आहे तसाच प्रश्नपत्रिकेचा दर्जा प्रश्नपत्रिका आहेत, अवश्य सोडून पहा. तुम्हाला स्टडी मटेरियल खूप सारे मार्केटमध्ये आहेत, परंतु दर्जेदार घेणं आपलं कामाचं आहे, तर अवश्य बाय करून घ्या. आणि जे आत्तापर्यंत आलेले प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न याच्यामध्ये आहेत. तर नंबर आहे मित्रांनो खाली, अवश्य कॉल करा आणि तुम्ही एस एम एस वगैरे करा. सर्व माहिती, वेळापत्रक, परीक्षा सगळं तुम्हाला मिळून जाणार आहे. तर बाकी भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि जास्तीत जास्त शेअर करा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय किंवा अर्ज वगैरे केला आहे आणि त्यांना स्टडी मटेरियलसाठी प्रॉब्लेम येत आहे, तर त्यांच्यासाठी एक चांगलं स्टडी मटेरियल या ठिकाणी आहे. तर पाहून घ्या सगळे प्रश्न वगैरे जे आहेत ते आहेत. मराठी व्याकरण नाही आहे तुमच्यामध्ये, लक्षात असू द्या. जे वेगवेगळे रिझनिंगचं, सामान्य ज्ञानचं आणि जे ग्रामर आहे इंग्रजीचं, या सर्वांचं लेवल जसं आहे तसंच तुम्हाला सोडवायचं आहे. तर हे प्रश्न करून जा. तर खाली नंबर आहे, त्या ठिकाणी जाऊन सगळी इन्फॉर्मेशन मिळून जाईल, त्या ठिकाणी जाऊन पाहून घ्या.